शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम. भल्या भल्यांना फुटलाय घाम. याला कोण घालीन येसन. दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बर का. नजर येत तिच्या अंगार, दरबार झाला गबगार. कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्याने विडा उचलला. नवतेच अफजल खान, नवतेच अफजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. सुभान अल्ला, सुभान अल्ला. कौतुक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुर्मीत. त्याचं घोड तळ पायंदळ, फौज फाटा लय बक्कळ, अंगी दहा हत्तीचं बळ, पाहणेळा कापे चळचळ. वाटेत भेटे त्याला चिली, ठेचीत खानाची सेना निघाली. गाव लुटली, देवळ उद्ध्वस्त केली, आया बहिणीशी आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा ठोपणार? काय लढवा हुन्नर? चिंतेत पंत सरदार. महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे, त्यांच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काय म्हणालात रायबा? महासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे. रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, अवघ्या मराठी मुलखांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहद, पण भाटपणे पळून जाऊन या मराठी मुलखांचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा. मासाहेब, आपला पुत्र आणि मराठी मुलखाचा स्वाभिमान विजयी टिळा लावूनच परत येईल. अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगड के आमने सामने सांगावा. खानाने हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हो प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शेतीची, त्यास नाही जाणीव शेतीची, आणि करीन काही कल्पना युक्तीची, हजी जी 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 जी, करीन काही कल्पना युक्तीची, हजी जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांना एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियानं खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला.
खा खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती म्हाला, शिवबाच्या संगती म्हाला. खान राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गैरी जिरा जिरर जी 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 जी, रोखून नजर गैरी जिर जिरर जी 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 जी. खानाने राजाला आलिंगन दिलं. खान धाभिमान मान्याला, खान धाभिमान मान्याला, कटारीचा वार त्यान केला, कटारीचा वार त्यान केला, क चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा मार हेका गेला. इतक्यात महाराजांनी पोटामध्ये बिचवा खेपिला, पोटामध्ये बिचवा खेपिला, वाघनख्यांचा मारा केला, वाघनख्यांचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, टरा टरा फाडलं पोटाला, टरा टरा फाडलं पोटाला. गेला खानाचा कोतळा जी र जी री जी जी जी, गेला खानाचा कोतळा जी र जी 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 जी. शिवाजी महाराज की जय, ती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी जय जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.